पंढरपूरच्या काही हाकेच्या अंतरावर असणारे अल्पावधीतच लोकप्रिय झालेले प्रोप्रायटर जाधव बंधू यांच्या संकल्पनेतून साकारण्यात आलेले हॉटेल जाधव वाडा. आम्ही देतो शुद्ध शाकाहारी आणि मांसाहारी जेवणाची उत्तम सोय. हॉटेल जाधव वाडा स्पेशल. स्पेशल शीख कबाब, बंजार कबाब, पापलेट फ्राय, सुरमई फ्राय, कोळंबी फ्राय, मटन थाळी, चिकन थाळी, गावरान चिकन थाळी, मच्छी थाळी, चुलीवरच्या भाकरी, स्पेशल काळा मसाला, रेग्युलर लाल मसाला, काळा मसाला मालवणी, मटका चिकन, चिकन हंगामा, तंदुरी, चिकन टिक्का, चिकन मटका बिर्याणी, मलाई टिक्का, त्याचबरोबर मटका मटन, मटन मटका बिर्याणी, mutton Mughlai, sea food mutton, chicken Kurkura, Sheekh kebab यासह विविध व्हेज नॉनव्हेज मेनू उपलब्ध. आता घरबसल्या करा ऑर्डर झोमॅटोवरती. आमचा पत्ता आनंदनगर, टाकळी रोड, पंढरपूर. संपर्क 8668733.
भोसेगाव करकंब येथील जवळ गावात पांडुरंग परिवाराची बैठक पार झाली, काय सांगू शकता?
आज या परिसरातील एक 2-4 गावांची बैठक या ठिकाणी झालेली आहे. आज 15 जवळपास अशा 7 ते 8 ठिकाणी वेगवेगळ्या बैठका आदरणीय प्रशांत मालक यांच्या नेतृत्वाखाली लावलेल्या आहेत. गावातल्या लोकांच्या अडचणी समजून घेणे आणि निवडणुकीची व्यूहरचना संपून घेणे याच्या संदर्भामध्ये बैठका लावलेल्या आहेत.
सर, विरोधकांकडून असा आरोप केला जातो की विद्यमान खासदार हे या गटात फिरले नाहीत, विकास कामं केले नाहीत, त्याचा तोटा तुम्हाला बसेल, काय वाटतं?
ऐका ना, मी कमीत कमी या करकंब आणि या भागामध्ये 15 वेळा येऊन गेलेलो आहे. गावातल्या लोकांना माहिती आहे. आता विरोधकांचं कामच आहे बोलणे आणि प्रत्येक गावामध्ये असं एकही गाव नाही की ज्या गावामध्ये विकास काम झालेलं नाही. आम्हाला करोनामुळे आम्हाला 3 वर्ष विकास निधी नव्हता, त्याचबरोबर राज्य सरकार विरोधात 3 वर्ष होता, आम्हाला कुठलाही DPCचा निधी नव्हता. पण राहिलेल्या या 2 वर्षामध्ये प्रत्येक गावामध्ये विकासाचं काम आम्ही पोहोचवलेलं आहे आणि लोक समाधानी आहेत.
फलटणकर आणि अकलूजकरचा तोटा होईल असं तुम्हाला वाटतं?
आता ते जर तरच्या विषयाला विषय समोर आल्यानंतर त्यावर चर्चा करू.